नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो इंदापूरमध्ये, इंदापूरमधल्या काझड गावात. इथं आज महायुतीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय. आपण बघू आता इथं आलोय तर फाटी कशी काय आहे. फाटी एकदा बघून घेऊ. फाटी तशी मातीचीच दिसते सगळी. आणि जाऊ आता पुढं, बघू कोणकोणतं नंदी आलेत मैदानात. चला, अजून एक टॉपचा नंदी बघतोय. शेट, नाव सांगा की. कळंबी. आपल्या सांगा नंदीचं नाव. कळंबीकरांचा रुस्तम हिंद केसरी शंभू सुद्धा मैदानात दाखल झालाय. कसं काय वाटतं इकडचं नियोजन?
काय, आम्ही दरवर्षीच येतोय, चांगलं नियोजन असते.
चांगलं नियोजन आहे. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून एक टॉपचा नंदी आलाय. शेट, नाव?
शरद लाड.
शरद लाड. कुठून आलाय?
वाघवाडी, इस्लामपूर वाघवाडी.
इस्लामपूर वाघवाडी. आपल्या नंदीचं नाव काय?
रोमन.
रोमन.
हिंदकेसरी रोमन.
ओरिजिनल हिंद केसरी पुसेगाव मैदानाचा मानकरी रोमन सुद्धा आज मैदानात आलाय. चला, आज पायरा कोणासोबत आहे?
पैरा आहे पाखरे आहे मुंबईचा.
पाखऱ्या.
हा.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
बघतोय नंदी आज कोण कोणचे आलेत. शेट, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
चित्र्या.
चित्र्या. कुठून आला?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. काय आजचं काय नियोजन आहे?
आजचं नियोजन चित्रे आणि बालमा पाळणार.
बलमा कुठला? सासवडचा?
सासवडचा, जगताप साहेबाचा.
जगताप साहेबांचा. चला, तुम्हाला मैदान कसं काय वाटतं? फाट्या बिट्या बघितलं का नाही?
चांगलं वाटतं मैदान, व्यवस्थित मैदान. पाट्या चांगल्या आहे, थोडं चढाची पाटी.
हा.
दुसरं काही नाही.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
पुढला नंदी पाहू.
देवळाली करमाळा.
काय नाही, नाव काय आहे शेट तुमचं?
केदार ढेरे.
आणि आपल्या नंदीचं नाव?
राणा.
राणा. काय आज नियोजन कोणावर आहे?
कोणचं रे? रासूर्ण.
रासून. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा.
बरं.
अजून एक टॉपचा नंदी आलाय. चला शेटला विचारू. शेट, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
लक्ष.
कुठला?
आपशिंगचा.
आपशिंगचा लक्ष आलाय.
हा.
काय सोबत कोण आलाय का एकटाच घेऊन आलाय?
नाही, सोबत एकटं झालोय. पहिरा आहे आमचा तुमच्या.
पायरा आहे. काय नाव आहे?
आवरेज.
आवरेज.
नाव आहे हा.
आवरेज सुद्धा मैदानात आलाय बघा. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आपल्याला कॉकटेलचे सुट्टी मेकर रुपेक भैया भेटलेत. आज कोणाला घेऊन आलाय?
आज बैल आणलाय तो कॉकटेलच, देवा बी आहे.
याचं नाव काय?
देवा.
देवा. आणि काय पायरा कोणासोबत आहे आजचा?
बादशाह, बादशाह.
वाशी आहे का?
नाही नाही, तो जलवा आहे लेंगऱ्यातला.
लेंगऱ्यातला जलवा पण आलाय. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पुढला नंदी पाहू. शेट, काय नाव आहे नंदीचं?
नंदी सुलतान नाव आहे.
सुलतान.
हा, आरण.
कुठला आहे?
आरण.
आरलचा.
हा, आरणचा.
कोणासोबत पायरा आहे?
बोलले. हा रुद्र आहे, विजोरीचा रुद्र आहे.
आणि दुसरा आपला सांगा याचं नाव.
हा हिंद केसरी पतंग आहे.
हिंद केसरी पतंग.
हा.
कुणाबरोबर आज पतंग कुणाबरोबर आहे?
हा, सुंदर बरोबर आहे पतंग.
सुंदर.
हा.
आता मागचं मैदान मारलं का?
नाही, गत्ती काढलेत.
हा.
चांगला पोहतो आम्ही आता, चांगला ह्याला ह्याच्यावर आणलाय. पहिल्यांदा बैल बसून होता, आजार पाण्यात होता, पण आम्ही ह्याला कव्हर केलाय पूर्ण आता.
चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सोन्या सुद्धा मैदानात आलाय बघा आणि त्यासोबतच इकडं बघू थांबा, लक्षा आणि हरण्या पण मैदानात आलाय. अजून एक टॉपचा नंदी आलाय. शेट, सांगा की नाव.
चैतन्य विजय शेठ शेखे, डेरवली, पनवेल यांचा पाक.
पनवेलकरांचा पाखऱ्या. काय कोणासोबत आहे आज?
आज रोमन, पुसेगाव.
रोमन, पुसेगावचा ओरिजिनल हिंदकेसरी रोमन सोबत आज पायऱ्या आहे. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून एक नंदी आलाय. शेट, सांगा की नाव.
शंभू.
शंभू कुठला आहे?
शेटफळ.
शेटपळकरांचा शंभू सुद्धा मैदानात आलाय. काय कोणाबरोबर पळायचा आज?
इथलाच आहे, मैदानातला शंभू.
इथला जवळचा शंभू.
जवळ काजळचा.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ठीक.
धन्यवाद. टेंभुर्णीकरांचा बादल सुद्धा मैदानात आलाय. शेट, कसं काय नियोजन आहे आजचं?
ड्रायव्हर नियोजन.
ड्रायव्हरच गेले. फाटी बिटी दाखवली का नाही?
दाखवले.
कशी काय वाटते फाटी आजची?
एक नंबर आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा. अजून टॉपचं नंद बघू कोण कोण आलेत. काय नाव शेट?
महादेव व्यवहारे, नाना व्यवहार रोपळे.
आपल्या नंदीच नाव काय?
हिरा.
हिरा. आणि तो?
किंवा चेंड्या म्हणून आहे, आरांचा आहे.
चंड्या आणि हिरा. काय सोबत पळणार आहेत काय?
नाही नाही, दुसरा पायरा.
दुसरा पायरा आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. धन्यवाद. अजून एक टॉपचा नंदी बघतोय. नाव काय?
बैलाचं नाव हरणे.
कुठला आहे हरण्या?
आरणचा.
आरणचा हरण्या.
हा.
आरण पडसाळींचा हरण्या. काय नियोजन आजचं?
आजचं नियोजन आहे ड्रायव्हर कडे.
ड्रायव्हर कडे आहे का? चला चला, मग आजचं टॉपच दिसतोय पायरा.
पैरा पुण्याचा. हा.
कशी काय फाटी बिटी कशी काय वाटली?
फाटी चांगली आहे.
एक नंबर आहे आणि मैदान पण व्यवस्थित आहे.
चला, तुम्हाला राहतच खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
काय आपल्या नंदीचं नाव?
सर्जा.
सरजा. कुठला आहे सरजा?
डोंबावडे सर्जा.
कोणाबरोबर नियोजन आहे आज?
आज संभाजीनगरचा ओंकार.
ओंकार. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ओके.
अजून एक टॉपचा नंदी आलाय. नाव सांगा की.
शेंडची बाजी.
बाजी.
41 41.
चला, तुमचं नाव काय?
साहिल शिंदे.
काय नियोजन काय आजचं?
नियोजन चौसा वासरा इथं.
तसं वासरू. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सनसनकरांचा मल्हार सुद्धा आज मैदानात आलाय बघा. चला शेट, काय नियोजन आहे आजचं? माळशिरसकरांचं आहे. चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. कर्जतकरांचा बलमा सुद्धा मैदानात आलाय. शेट, काय नियोजन आहे आजचं?
गाडी ऋषीनगरी आले.
हा, आज तो वासरू घेऊन पळणार आहे. घरचा साथ पळायचा म्हणायचं. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून एक टॉपचा नंदी आलाय. शेट, नाव सांगा की नंदीचं आपल्या.
कर्जतकरांचा शेट्टी.
कर्जतकरांचे शेट्टी सुद्धा मैदानात आले. कोणासोबत पळणार आहे आज?
आज आपलं घरचंच वासरू आहे, कन्हैया म्हणून.
कन्हैया घरचं वासरू, घरची गाडी पळणार आहे.
घरची.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
करमाळकरांचा स्वामी पण मैदानात आलाय बघा. शेट, काय नियोजन आहे आजचं?
बालमा बरोबर. चला, हाय, ह्याचं काय नाव आहे? कन्हैया. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पावळेकरांचा काजल सुद्धा मैदानात आलाय. शेट, काय नियोजन म्हटलं?
आज मिरडेच्या मथुर बरोबर आहे.
मिरड्याच्या मथुर बरोबर आज नियोजन आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
काय नाव आहे म्हटलं? कुठला आहे? केनचा. चला, आमरावपूरकरांचा हरण्या सुद्धा मैदानात आलाय. काय नियोजन आहे आजचं? घरचीच गाडी आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला. राया आणि विठ्ठल सुद्धा आज मैदानात आले बघा. काय म्हणताल, कसं काय नियोजन आहे आजचं मैदान? चांगलं आहे का? चला, तुम्हाला शुभेच्छा. करंजे लिंबूतकरांचा सुंदर पण बघा मैदानात दाखल झालाय. आत्ताच आलाय, उतरतोय बघा. काय नाव आहे शेट नंदीचं? पाखऱ्या. कुठला आहे पाखऱ्या? दहीगावचा पाखऱ्या. काय कोणावर नियोजन आहे आजचं? चला चला, काय विषय नाही, तुम्हाला शुभेच्छा.